साठी एकदा टाळ्या वाजवा. लय मेहनत घेतली. त्याला म्हटलं सभा रद्द कर, पाऊस आहे. तेव्हा ते पाऊस असो का काही असो, सभा घेणार म्हणजे घेणारच. रघुनाथ तोंडे असेल, इथे सर्व कार्यकर्ते आमचे चव्हाण साहेब असेल, लोखंडकर बल्लूजी जोंधळ असेल, आमचे विलासजी असेल, सगळ्यांचा आभार मानतो. मित्र, आपण इतक्या सगळ्या पावसात सुद्धा आपण उपस्थित झालात म्हणून आपलं सुद्धा मी आभार मानतो, आपल्याला पण धन्यवाद देतो. आपण आपल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण जे घरी बसलेले आहे, कदाचित तुम्ही घरी बसले असते तर मला घरीच थांबा लागलं असतं, पण तुम्ही आलात इथं त्याबद्दल धन्यवाद. मी काही जातीपाती धर्माचं सांगायला आलो नाही, कारण सध्या बीड जिल्हा जाती धर्माच्या या सगळ्या भानगडीमुळे आग ओकताय सध्या. आणि मुद्दामून सांगतोय का मी जी लढाई लढतो आहे ते मेंढपाळ असेल, शेतकरी असेल, दिव्यांग असेल, माझ्या मच्छीमार असेल, तर या सगळ्या याच्यामध्ये कोणी कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, कुठल्याही पार्टीचा असू द्या, पण त्याच्यात माझा शेतकरी असल्याशिवाय राहत नाही, ते जात पूर्ण होऊ शकत नाही. असा हा शेतकरी आहे. तो एका जातीत नाही भाऊ, सगळ्या जातीमध्ये आहे, सगळ्या पार्टीमध्ये आहे. आणि मग रात्रभर झोप लागत नाही का शेतकऱ्याची संख्या अधिक जास्त आहे, फिर उसकी आवाज क्यों बड़ी नहीं है? जर देशामध्ये शेतकऱ्याची संख्या जर सगळ्यात जास्त असेल तर त्याचा आवाज पण मोठा व्हायला पाहिजे होता. पण दुर्दैव असा आहे भाऊ का ज्याची संख्या जास्त त्याच्यावरच अन्याय सुरू आहे. त्याला रोज आम्ही पाहतोय खड्ड्यात घालण्याची व्यवस्था केल्या जातं. ते दुर्दैव, त्या वेदना, सगळे दुःख मांडायला आम्ही खऱ्या अर्थाने इथं आलो. आज मी कालपासून लातूर, लातूरपासून अंबाजोगाई, गेल्या 15 दिवसापासून सारखं महाराष्ट्रात फिरतोय. एका दिवशी 4-4 5-5 सभा घेत माझ्या शेतकऱ्याला त्या जाती धर्म पंथातून, त्या पक्षनिष्ठेतून बाहेर कसं निघता येईल. तुम्ही प्रत्येक जण आपापल्या जातीत राहा, आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्ही तुमच्या धर्माचा अभिमान बाळगा, काही म्हणायचं नाही. तुम्ही आपापली पार्टी जपा, त्याच्याबद्दलही काही म्हणायचं नाही. कोणते झेंडे घेऊन फिरा, निळा घेऊन फिरा का हिरवा घेऊन फिरा का पिवळा घेऊन फिरा का भगवा घेऊन फिरा, काही म्हणायचं नाही. पण लक्षात इतकं ठेवा का हे सगळे झेंडे, जात पात, धर्म, पंथ जरी काही असले तरी शेवट मात्र एक लक्षात ठेवा का होय, हे सगळं जरी असलं तरी मी एक शेतकरी आहे, एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं मित्र तरी हा लढा यशस्वी होऊ शकतो, तरी यशस्वी होत आहे. पण एवढं आम्ही करत नाही म्हणून आमचं मरण आहे. हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. काल परवा मुख्यमंत्री इकडे आले आणि धुऱ्यावरून सडकीवरूनच पाहणी केली. काही पालकमंत्री, मंत्री सध्या महाराष्ट्रभर फिरतं. आज तर मी येता येता एक पत्रकारांना मुख्यमंत्र्यांनी खूप चांगला प्रश्न विचारला, म्हणजे पंजाबच्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये दिले, तुम्ही काय देणार आहे? आणि मुख्यमंत्र्याचा उत्तर फार मस्त आहे. हा म्हणत होता का पंजाबच्या शेतकऱ्याला 50,000 तिथलं सरकार देतं, ते इथल्या सरकारपेक्षा लहान आहे, तिथलं बजेट 2 लाख कोटीचं आहे, आमच्या महाराष्ट्राचं बजेट 7 लाख कोटीचं आहे, तरी पंजाबचं सरकार मात्र त्या सगळ्या आमच्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करतं आणि ते रोख 50,000 देतं. मुख्यमंत्री महोदय तुम्ही का कमी देता? त्याच्यात मुख्यमंत्र्यांचा जे उत्तर आहे ते फार मस्त आहे. मी मस्त ऐकत होतो आणि ते म्हणत होते ते उत्तर दिलंच नाही, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. त्यांनी काय सांगितलं उत्तरात माहित आहे? अरे मी आजच 8 जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली, मी त्यांना सांगितलं ग्राउंडवर जा, आम्ही सांगितलं ते धुऱ्यावर पहा, त्यांना कशी मदत देता येईल ते पहा. उत्तर नाही आलं. चौथ्या वर्गातलं पोट्ट तरी चांगलं उत्तर देतं रे, चौथ्या वर्गातल्या पोरानं तरी चांगलं उत्तर दिलं असतं. त्यांना विचारलं काय, 50,000ची मदत जशी पंजाबनं दिली तसं तुम्ही का देत नाही? तर ते म्हणते मी 8 कलेक्टरच्या मीटिंग घेतल्या. हे उत्तर आहे का? कसं बनवलं जातं, कसं फिरवलं जातं लक्षात घ्या. धुऱ्यावर गेले आणि किती पैसे देतो सांगितलंच नाही. GR काय काढला 6,800 रुपयाचा आणि बोलतोय काय तर आम्ही नियम बाजूला ठेवून पैसे देऊ, किती पैसे देणार सांगतच नाही. आता 6,800 रुपये 2019ला 6,800 रुपये दिले होते, तिथून 6 वर्ष झाले, खत वाढलं, बियाणं वाढलं, मजुरी वाढला, सगळा खर्च वाढला, पण मुख्यमंत्री 2019ला जेवढे पैसे दिले होते तेवढेच पैसे जर आम्हाला देत असाल तर खबरदार, आम्ही आमची जमीन विकू आणि तुझ्या बोकांडी घालू, तुला देऊ ते लागेल तर तुला देऊ. हे भिका भीक, हा जो भीक देण्याची पद्धत आहे ते तुम्ही बंद केले पाहिजे. आता रिलायन्स धोक्यात आलं होतं, रिलायन्सचा उद्योग माहित आहे का तुम्हाला, छोट्या अंबानीचा किती कर्ज माफ केलं? तो उद्योग घाट्यात आल्याबरोबर एका अर्जावर 48,000 कोटी माफ केले, 48,000 कोटी.
नॅनो कार आहे ना, नॅनो कार, त्या नॅनो कारला मोदी सरकारनं 550 कोटी रुपये 0.01% व्याजानं दिले, म्हणजे नसल्यासारखेच दिले. कुठल्याही व्याज आकारणी, तुम्ही बकऱ्या जरी घेतल्या, तुम्ही पिकावर कर्ज जरी घेतलं तर 18 ते 26% वसूल केल्या जातं. मायक्रो फायनान्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, अंधाधुंद चालू आहे. जितना लुटना चाहिए उतना लुटने को सरकार तयार है. तुमचे लचके तोडायचे. तुम्हाला माहित आहे का जंगलामध्ये हरणाचे कळप खूप असतात आणि वाघ एकटाच असतो. हरणानं वाघाने खाल्लेलं पाहिलं का कधी? त्या वाघ त्या हरणावर आम्ही पाहतो त्याचे लचके तोडतो. तो हत्तीवर आक्रमण करताना किंवा शिकार करताना 10 वेळा विचार करतो. बिलकुल जंगलासारखी अवस्था, पशु प्राण्यासारखी अवस्था आमची आहे. लुटाले या सरकारले, इथल्या उद्योगपत्याला, इथल्या श्रीमंताला, इथल्या सरकारला लुटाले तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाही. जसं जंगलात हरणाशिवाय वाघाले दुसरी शिकार सापडत नाही, तसं इथल्या सरकारला तुमच्याशिवाय दुसरी शिकार नाही. ही वस्तुस्थिती आहे. एकही शब्द खोटा बोलत नाही, कारण तुमची संख्या जास्त आहे भाऊ. आवाज तो आपका बड़ा होना था, बात तो आपकी चलनी थी, पैसा तो आपको ज्यादा मिलना था. तुमची आमची सगळ्यांची संख्या जास्त असल्यानंतर आम्हाला मदत का भेटत नाही, सरकार आमच्यासमोर झुकत का नाही? कारण तुमचे गावागावात वाद लावून ठेवले. कधी ओबीसी म्हणून मराठा म्हणून भांडायचं, कधी मुसलमान आणि हिंदू म्हणून भांडायचं, कधी दलित आणि इतर समाज म्हणून भांडायचं, आणि नाहीच भांडण लागलं तर पार्टी पार्टी म्हणून भांडायचं. तू भाजपवाला है और मैं राष्ट्रवादी वाला हूं. कारण जसा अंधेरा कायम रहेगा वैसा झगडा कायम रहेगा. जेवढा आम्ही पाहतोय, जेवढे वाद गाव स्तरावर होईल तेवढं सरकार निश्चिंत असतं. कारण तुम्ही गावागावात भांडत राहिले का सरकारसोबत भांडायला वेळच भेटत नाही. माझ्यासारखा महामूर्ख येतं एखादा, त्याच्या पाठीमागं तुम्ही उभे राहत नाही. कारण जातीचं जेवढं स्पीड आहे, जातीसाठी जेव्हा आम्ही भडकतो तेवढं आम्ही शेतकरी म्हणून पेटून उठत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, याच्यात काही चूक नाही आहे. 6.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
बंजारा मेला, वंजारा मेला, मराठा मेला, ओबीसी मेला, तेली मेला, माळी मेला, धनगर गेला, सगळे मरण पावले, पण कधीही आम्ही पाहतोय पेटून उठलो नाही रे. आम्हाला रागच येत नाही. पण जातीच्या नावानं मेला तर तळपायातली आग मस्तकात गेल्याशिवाय राहत नाही. बगर आग लावाची आग लागतं. मग शेतकरी म्हणून कधी आग लागेल का? शेतकरी म्हणून मला पेटता येईल का? मी शेतकऱ्यासाठी कधी मशाल पेटवणार का? आम्ही रस्त्यावर कधी येणार का? हे प्रश्न अनुत्तरित आहे. त्याच्यासाठी कोणी लढावे नाही. सकाळ निघाला का ओबीसीचा नेता बोलतोय, दुपार झाला का मराठ्याचा बोलतोय, नंतर रात्र झाली का दलित बोलतोय, आणि उरला सुरला मग हिंदू मुसलमानवर थांबतोय. शेतकऱ्यासाठी बोलणारे आहे कुठं? ना सभागृहात आहे, ना रस्त्यावर आहे, ना कुठं आहे. 3500 रुपये भावानं सोयाबीन विका लागली असती जर पाऊस नाही आला असता. पण दुष्काळ पावसामुळे नुकसान तर झालंच, पण कदाचित तुम्हाला सोयाबीन पिकले असते तर काय भाव विका लागले असते रे आम्हाला? काय भावना विका लागले असते? इथं सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे का? हातवरती करा बरं, किती लोक आहे? सगळेच आहे. आता काय भाव, मागच्या वर्षी काय भाव विकली तुम्ही? 3800 किंवा 4000. पण एखाद्याने कोणी आंदोलन केलं का रे याच्यावर? कधी कोणी बोललं का रे आमचा नेता गीता जाती पाती धर्मातला कोणी? काही संबंध नाही. कारण याच्यावर बोललं तर मत नाही भेटत भाऊ, जातीवर बोललं तर मत भेटतं. त्याचं गणित ते आहे. धर्म की लढाई संसद तक लेके जाती है, वहां की सत्ता मिल सकती है. जेव्हा शरद जोशीच्या काळामध्ये महेंद्र सिंग टिकैत लढत होते, मला अजूनही तो काळ आठवतं. मी अजूनही ते भिंतीवर लिहिलेलं अजूनही माझ्या डोळ्यासमोर येतं. शरद जोशीच्या काळामध्ये आमच्या भिंतीवर लिहिलं जात होतं, भीक नको हवे घामाचे दाम. मला तो काळ अजूनही आठवतो. प्रचंड देशामध्ये शेतकऱ्याची ताकद वाढत चालली होती. महाराष्ट्रावर देशभर आंदोलन चालले होते आणि नेमकं बीजेपीनं त्यावेळेस अयोध्याची लढाई सुरू केली, प्रभू रामचंद्र की. धर्माची लढाई मोठी झाली आणि शेतकऱ्याची लढाई लहानशी होऊन विझून गेली. कारण भावनेत लोक जास्त भडकतात. त्यावेळेस जर ती शेतकऱ्याची लढाई मोठी झाली असती तर स्वामीनाथन आयोगाचा 50% नफा धरून भाव भेटला असता, तर आज माझ्या शेतकऱ्याच्या घरी गाडी राहिली असती चार चाकी. ती लढाई जर मोठी झाली. पण आम्ही भावनेत वाहून गेलो. आम्हाला प्रभू रामचंद्राचं मंदिर महत्वाचं वाटलं.
बटेंगे तो कटेंगे महत्वाचं वाटलं, एक है तो सेफ है महत्वाचं वाटलं, कधी मुसलमानाले फतवा महत्वाचा वाटला, कोणाला निळा भगवा हिरवा पिवळा महत्वाचा वाटला, पण शेतकऱ्याचा अजेंडा महत्वाचा वाटला नाही. आज आपण पाहतोय आमच्या सोयाबीनच्या भावाची शिफारस केली 7070 रुपयाची. हे मी केली नाही शिफारस, हे शिफारस केली राज्य सरकारनं. जो तुमचा पाशा पटेल आहे ना, त्याचा अध्यक्ष आहे, तो एक संघटनेत होता, पण बीजेपीत गेला बाईकला. 7770 रुपयाची, 7070 रुपयाची शिफारस केली. 5 कृषी विद्यापीठाला याचा जमा खर्च आणि उत्पादन काढला, त्याचा सरासरी भाव काढला, 15% नफा जर लागत असेल तर इथल्या शेतकऱ्याला सोयाबीनला पर क्विंटल 7070 रुपये भेटले पाहिजे. असं बच्चू कडू म्हणत नाही. कोण म्हणतं रे? राज्य सरकार म्हणतं. मग या भावाची शिफारस केली केंद्र सरकारला. मोदी साहेबांना भाव काय जाहीर केले सोयाबीनचे माहिती आहे का तुम्हाला? यावर्षी काय भाव जाहीर केले कोणाला माहित नाही. हाच तर तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तुमचं माहित नाही, हा हे दुःख आहे. केंद्र सरकारनं जाहीर केले 5380 रुपये, म्हणजे 2000 रुपये कमी भाव दिले. एका क्विंटल मागं 2000 कमी, एका एकरात 8 क्विंटल, आणि जर मार्केटमध्ये विकलो तर 4 20,000 रुपये पर एकरानं कमी दिले. 15% नफा सुद्धा शेतकऱ्याला भेटू शकत नाही सोयाबीन निघाली तरी. पण तरी आम्ही संताप येत नाही. मला माहित आहे आरक्षण महत्वाचंच आहे, त्याच्यासाठी त्यांनी त्यांनी लढावं, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण आरक्षणानं जेवढं भलं होऊ शकत नाही तेवढं माझ्या सोयाबीनले 10,000 भेटले आणि कपाशीले जर 15,000 भेटले तर अख्खं गाव सुखी झाल्याशिवाय राहत नाही, एवढी ताकद आहे. अख्खं गाव सुखी राहू शकतं. पण ती लढाई मागं जातं आणि जाती धर्माची लढाई मोठी होतं आणि इथंच आम्ही फसतोय. आमची मानसिकता आहे काय गावातल्या कार्यकर्त्याची, बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहायला पाहिजे. आम्हाला नेत्याची फिकर आहे रे, बापाची नाही. ज्या मायनं 9 महिने पोटात ठेवलं त्या मायचे वाक्य अजूनही जसच्या तसेच आहे. ती तशीच रडघळानं आहे, तिचं दुःख तसंच चेहऱ्यावर दिसतं, पण लढण्याची ताकद युवकांमध्ये नाही. कारण ही लढाई आमचीच नाही असा जो समज झालाय तो काढला पाहिजे. आता आम्ही ज्या लढाई लढतो भाऊ, ती पैशाची लढाई लढतो.
ना जातीभेद आहे ना धर्मभेद आहे. खरा भेद जर असेल तर अर्थभेद आहे, पैशाचा भेद. पैसा येते कुठं आणि जाते कुठं याच्यावर लक्ष ठेवा. पैसा येतो देतो आम्ही आणि जातो अंबानीला. पैसा देतो आम्ही, जातो अधिकाऱ्याला. पैसा जमा होते आमच्याकडून, पण पैसा जातो नेत्याच्या घरात. एका एका नेत्याची संपत्ती 500 500, 800, 900 900, 1000 1000 कोटीची आहे. एकंदरीत गिनती जरी केली, लपवलेली संपत्ती जरी पाहायला भेटली तर यांनी तुमच्या याच्यावर आमच्या आमदाराचा पगार 2010 मध्ये 10,000 रुपये होता. किती? 70,000 रुपये होता. 2010 मध्ये 70,000 आमदाराचा पगार होता. 2024 मध्ये या आमदाराचा पगार 3.5 लाख झाला. निवडून आम्ही दिलं, पगार त्याचा वाढला. कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे, तुमच्यासमोर जातीचे गणित मांडणार आणि लुटणार पण तुम्हालाच. कारण जातीसाठी जेवढा माणूस भडकतं तेवढा शेतमालाच्या भावासाठी भडकत नाही. आता मुख्यमंत्री काय म्हणत होते का आम्ही दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू. आता म्हणतो मार्च पर्यंत थांबू. आणि आम्ही 28 तारखेला आंदोलन ठेवलं आहे. 28 ऑक्टोबरला नागपूर किंवा संभाजीनगरला. मी तुमच्या आशीर्वादानं सांगतोय, तुम्हाला हे सांगायला चालू, जर 28 पर्यंत मुख्यमंत्र्यांना कर्जमुक्ती केली नाही आणि आमच्या हमीभावाचा विषय जर घेतला नाही आणि आम्हाला जे पैसे आहेत 6,800 आम्हाला मान्य नाही, ते जर वाढवून दिले नाही तर बच्चू कडू रक्त वाहायला तयार आहे, मागं पुढं हटणार नाही. आणि ताकदीनं अतिशय रक्तरंजित क्रांती करायला आम्ही तयार आहोत. जे काय व्हायचं असेल ते एकदा होऊन जायचं आहे. शेतकरी म्हणून जगायचं आहे, शेतकरी म्हणून लढायचं आहे. मित्र, हे अस्तित्वाची लढाई आहे. जशी जाती धर्माच्या लढाई म्हणून तुम्हाला सांगितलं जातं, पण या जाती धर्माच्या लढाईमध्ये शेतकरी आहे का नाही ह्याच विसर सरकारने पडलेला दिसतं. आणि म्हणून मी शेतकरी आहे, त्यासाठी ही लढाई महत्वाची आहे, त्यासाठी तुम्हाला यायची आहे. आम्ही अर्थ लढाई का म्हणतो तर सभागृहामध्ये मी 20 वर्ष सभागृहात होतो. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यासाठी सातत्यानं लढत होतो. मी कालचं मागचं रेकॉर्ड पाहिलं सभागृहातलं, का माझ्या अगोदर दिव्यांगावर कोणी बोललाय का रे सभागृहात? हा हा नाही. मग मी आता सभागृहात नाही तर कोणी बोलतंय का रे तिथं दिव्यांगासाठी? नाही. मग मी रात्रभर चिंतन केलं, का बोलत नाही? अरे ज्याचे दुःख जास्त आहे, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी बोलायला काय जातं? तर एका आमदारानं उत्तर दिलं, म्हणे मतं किती आहे त्याचे? विषय संपला.
गणित मतावर येऊन थांबलं. जातीचं बोललो तर मतही वाढते आणि आमदारही होते, पण ज्याचे दुःख जास्त आहे त्याच्यावर बोललो तर मतही भेटत नाही, आमदारही होत नाही. मी त्यांना फोन करून सांगितलं, मॅसेज केला, म्हटलं तू मतासाठी नाही बोलला, बच्चू कडू या लोकांसाठी आशीर्वादासाठी बोलतोय, हा फरक आहे. तू राजकारणासाठी बोलत नसेल पण आम्ही आशीर्वादासाठी बोलतोय. तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा माहीत नाही, पण त्याचे दुःख तुमच्या आमच्यापेक्षा जास्त आहे. ज्याला दोन पाय नाही, ज्याला दोन हात नाही, ज्याला डोळ्यानं दिसत नाही, कानानं ऐकायला येत नाही, तोंडानं बोलता येत नाही, त्याचे कशा हालत असेल. इथं चांगला साधारण माणूस जगू शकत नाही, पण याला ते चांगुलपणही त्याच्यामध्ये आलं नाही. सगळ्यात गरीब आणि वेदना जर असेल तर त्या दिव्यांगाच्या माथी आल्या. 8 लक्षवेधी बच्चू कडून केल्या, 200 गुन्हे दाखल करून घेतले, 182 शासन निर्णय काढले, 600 रुपयाचा महिना 1000 रुपयावर नेला, हजाराचा 1500वर नेला आणि आता 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. कर्जमाफीसाठी समिती तयार झाली आणि माझ्या दिव्यांगाचे 2500 रुपये वाढवून घेतले. ही पैशाची लढाई आहे, ही पैशाची लढाई आम्ही जिंकलो. आम्हाला हे पैशाची लढाई जिंकायची आहे. तो सगळ्या जातीतल्या लोकांना फायदा झाला. हा दिव्यांग एका जातीत आहे का रे? नाही, तो सगळ्या जातीत आहे. आणि त्या अशा दुर्लक्षित घटकासाठी आम्हाला काम करता आलं. मी विधानसभेमध्ये एक आवाज उठवला होता, अध्यक्ष होता, अध्यक्षाच्या वरती सत्यमेव जयते लिहिलं होतं, सत्यमेव जयते. तुम्ही पाहते विधानसभेमध्ये मी त्या घरकुलावर बोलत होतो, गावातलं घरकुल, गावातलं घर, पंतप्रधान आवास योजना ते केंद्रातून निघतं मोदीच्या सहीनं, ते शहरात गेली तर 2.5 लाखाचं होतं आणि गावात आला तर 1.25 लाखाचं होतं. म्हटलं अध्यक्ष महोदय, आपने ऊपर तो सत्यमेव जयते जय की बात की, नीचे तो सब असत्य है. हे काय सत्य आहे का शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर द्यायचं आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं का? कोणी बोलायला तयार नव्हतं सभागृहात, कोणी माझी बाजू घ्यायला तयार नव्हतं. कारण हे बोलण्यावर मतं नाही भेटत भाऊ, मतं भेटत जात आणि धर्मावर आग उरका लागतं, विषारी बोलावं लागतं, त्या विषातूनच मतं भेटतंय. आणि आम्ही बोललोच नाही तर मागच्या आंदोलनात तो मुद्दा घेतला आणि पुन्हा पैशाची लढाई बच्चू कडू जिंकला. जे 1.25 लाखाचं घर होतं ते गावातलं घर आता 2 लाखाचं झालं. हे हमारी जीत आहे. ही पैशाची लढाई आम्हाला जिंकायची आहे मित्र.
आणि आजही जे लढाई आम्ही लढायला चाललो शेतकरी शेतमजुराची, मेंढपाळांची, मच्छीमारांची, ते लढाई पैशाची आहे, अर्थकारणाची आहे. पैसा है तो बंगला है, पैसा है तो गाड़ी है, पैसा है तो इज्जत है, पैसा है तो इबरत है, पैसा है तो एज्युकेशन है, पैसा है तो फिर मेरे घर का आदमी डॉक्टर भी, लड़का डॉक्टर भी हो सकता है. आता ज्याच्याजवळ पैसा नाही त्याची शाळा चांगली नाही. 80 कोटी लोकांना धान्य वाटप करतं गव्हर्नमेंट. म्हणजे सरकारनं सांगितलं का 140 कोटी जनतेपैकी 80 कोटी लोक भुके मरतात, म्हणजे 80 कोटी लोकांना राशन कार्ड वाटावं लागतं, राशन वाटावं लागतं. ते खाजगी हाऊस, खाजगी शाळेची फी कशी भरणार रे? या देशामध्ये 75व्या वर्षामध्ये श्रीमंताची शाळा वेगळी झाली आणि गरिबाची शाळा वेगळी झाली. श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालं आणि गरिबाचं शिक्षण वेगळं झालं. कुठल्याही जातीचा असू दे, तुमच्याही जातीचा आमदार असू दे, कुठल्याही जातीचा आमदार असू दे, त्याचं पोट्ट वेगळ्या शाळेत जाईल आणि ज्यानं मत मारलं त्याचं पोट्ट वेगळ्या शाळेत जाईल. जात कोई भी रहने दो. सरळ सरळ विषमता वाढत चालली आहे, प्रचंड विषमता. म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या विचार जेव्हा पडत आहे तेव्हा आज आम्ही पाहतोय शेतकरी एवढा ना आम्ही अडचणीत आलेला आहे, तरी सरकार खुल्या मनानं काही बोलायला तयार नाही. अजितदादा म्हणतोय पैशाचं सोंग येत नाही, पण तुम्ही तर 3-4 सोंग बदलवले अजितदादा. सकाळी काय लक्षवेधी केली, शपथविधी केली, ते सोंग करता आलं ना दादा तुम्हाला? पैशाचं सोंग करता येत नाही तर मग राहता कशाला खुर्चीवर? सोडा शेतकऱ्यासाठी, दाखवा दिलेली. अरे एखाद्याच्या बाजूचं घर जरी एखादा उपाशी असला तरी माझा शेतकरी असा म्हणतोय काही घेऊ नको, माझ्या ताटातलं तुला आणून देईल, पण तू हिंमत हारू नको, असा लहानातला गरीब माणूस म्हणतं. आणि हा वित्तमंत्री असं म्हणतं का पैशाचं सोंग करता येत नाही. अरे नाही हातानं देता येत तर शब्दानं तरी श्रीमंताचे बोल बोल ना, तेवढे यांना जमत नसेल तर हे लोक हाकलून नाही तुडवाले पाहिजे, यांना तुडवाले पाहिजे. पैसा आमच्यासाठी नाही. शक्तीपीठ कोणा मागितलं होतं? कोणा न मागता शक्तीपीठ 70-80 हजार कोटीचं कसं काय दिलं तुम्ही? आम्ही पाहतोय हे शक्तीपीठ आम्ही गृहनिर्माणचे मुंबईची योजना ते सगळ्या बिल्डराच्या गळ्यात घासली, ते 75,000 कोटीची आहे. अरे 80,000 कोटी तर आम्ही 80 ते 1.25 लाख कोटीमध्ये तर आमचा शेतकऱ्याचं सगळं कर्ज माफ होऊ शकते. पण त्याला माहित आहे यांना राग येत नाही, शेतकऱ्याला राग येत नाही, तो संताप व्यक्त करत नाही. तुमच्यापेक्षा बैल बरा आहे, तो किमान लात तरी मारतो, तुम्ही बोलायला तयार नाही.
आणि ते बोलते व्हावं याच्यासाठी हा प्रयत्न करतो आहे. 28 तारखेला नागपूर किंवा संभाजीनगरला सगळ्या जातीपातीतल्या लोकांनी काय असेल तुमचे झेंडे तुमच्याजवळ ठेवा, पण एक लक्षात ठेवा, त्या झेंड्याले जो कापड लागते आणि कापडाले जो कापूस लागते ना, तो मला बाप शेतकरी पिकवते, लक्षात ठेवा. तो बाप आमचा शेतकरी पिकवतोय. झेंडा कोणत्या रंगाचा असू दे, पण कापूस माझ्या शेतकऱ्याचा आहे, तो आमच्या शेतकऱ्याचा आहे, लक्षात ठेवा. आणि त्याची आठवण म्हणून भाऊ आम्ही पाहतो का तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं, रघुनाथ असेल, चव्हाण साहेब असेल, सगळे, मला आनंद आहे का सगळ्या जातीतले लोक इथं आहे. टीव्हीवर पाहिलं तर असं वाटते बीडमध्ये जाव का नाही जाव, पण इथं आल्यानंतर सगळ्या जातीतले लोक, सगळ्या पार्टीतले लोक इथं शेतकरी म्हणून आलात, म्हणून बच्चू कडूचा मानाचा मुजरा तुम्हाला आहे. का तुम्ही आम्ही शेतकरी म्हणून इथं आलो, त्या गरीब शेतकरी, कष्टकरी, काम करी, रक्ताचं पाणी करणारा, रात्रीचा दिवस करणारा, एका दाण्याचे 100 दाणे करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या घरात सुखाचे दिवस आले पाहिजे, तोही आनंदी राहिला पाहिजे, त्याचाही पोट्ट डॉक्टर झालं पाहिजे, त्याच्या दिवाळीमध्ये दसऱ्यामध्ये तो अधिक द्विगुणित झाला पाहिजे. आणि आम्ही असं पाहतोय शहरातल्या लोकांना माझं गाव आवडायला लागलं पाहिजे, याच्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतो आहे. आपल्याकडूनही अपेक्षा आहे का अतिशय आम्ही पाहतो निखळ मनानं, स्वच्छ मनानं आपण सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावं, शेतकरी म्हणून व्हावं, शेतमजूर म्हणून यावं अशा अपेक्षा करतो. अजून 3 सभा आमच्या अंगावर आहे, तिकडे सुद्धा जावं लागतं, म्हणून इथं आता थोडं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.